झी मराठी वाहिनीवरील कमळी या नव्या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या मालिकेत अभिनेत्री विजया बाबर कमळी ही प्रमुख भूमिका साकारत आहे. या मालिकेची कथा एका अशा मुलीवर आधारित आहे की जिला माहिती असतं की शिक्षण हाच उद्धाराचा आणि स्वाभिमानाचा भाग आहे. लहानग्या खेडेगावातून बाहेर पडून कमळीला मुंबईत यायचंय आणि सगळ्यात नावाजलेल्या महाविद्यालयात शिक्षण घ्यायचं आहे. आपल्या शिक्षणाचा उपयोग करून तिला गावी महाविद्यालय सुरू करायचं आहे, जिथे आपल्यासारख्या शिक्षणाची ओढ असलेल्या मुली शिकू शकतात. कमळी मालिका ही महाराष्ट्रातील असंख्य कुटुंबातील कथा आहे. विजया बाबर इंस्टाग्रामवर सक्रिय असून खऱ्या आयुष्यात ती खूपच स्टायलिश आहे. या फोटोंमध्ये विजयाने पांढऱ्या रंगाचा प्रिंटेड वन पीस परिधान केला आहे. तर विजया बाबरचा हा लुक सर्वांना आवडला आहे. याआधी विजया बाबरने छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेत काम केलं आहे. तर अभिनेत्रीचे हे फोटो तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.